जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, जे काही पहिली यादी जी फेज वनमध्ये बघा लागली होती त्यापैकी बऱ्याचशा उमेदवारांना बऱ्याच जिल्हा परिषदमध्ये बघा समुपदेशन झालं आहे आणि त्यांना बघा नियुक्त्या देखील बघा मिळालेल्या आहेत. तसंच काही अंशी ज्या जिल्हा परिषदचं सध्या समुपदेशन होऊन नियुक्त्या सध्या बघा बाकी होत्या तर त्यांचं देखील पत्र इश्यू होत आहे. तर जवळपास अकरा हजार पंच्याऐंशी उमेदवारामधून ह्यापैकी बघा साठ ते सत्तर टक्के उमेदवारांना सध्या बघा नियुक्त्या प्राप्त झाल्या. उर्वरित जे काही उमेदवार असेल तर त्यांच्या देखील नियुक्त्या बघा मिळणार आहे. तसंच तीन हजार एकशे पन्नास उमेदवारांचं कन्व्हर्टेड जो राऊंड होता रूपांतरित यादीमध्ये सध्या त्यांचं शिफारस झालेली आहे आणि त्यापैकी सात ते आठ जिल्हा परिषदेंचं बघा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं आहे. कालच्या दिवसाला महत्त्वाचे जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन दोन ते तीन जिल्हा परिषदचं झालं आहे. तसंच बघा महत्त्वाचं जे काही पुढची प्रक्रिया असणार आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होऊन ती म्हणजे जी समुपदेशनासंदर्भात, कारण समुपदेशनामध्ये तुम्हाला प्रत्यक्ष त्या ठिकाणी शाळाही मिळत असते आणि ते महत्त्वाचं बघा राऊंड असणार आहे. तर त्या राऊंडची बघा सुरुवात सध्या झाली आहे. तर कालच्या दिवसाला जे महत्त्वाचं पत्र सध्या जिल्हा परिषद संदर्भात निर्गमित करण्यात आलं होतं तर त्याच्यामध्ये भंडारा जिल्हा परिषदचं देखील समुपदेशनाचा जो काही टेंटेटिव्ह शेड्यूल आहे तर तो देखील आलेला आहे. आणि हे जे पत्र आहे तर ते हे पत्र बघा दुसरं जे जिल्हा परिषद आहे तर ते जिल्हा परिषदमध्ये बीड जिल्हा परिषद संदर्भात हे पत्र बघा दहा तारखेला सध्या बघा निर्गमित करण्यात आलं आहे दहा सात दोन हजार चोवीसला. तर ह्याच्यामध्ये ज्या जाहीर सूचना देण्यात आल्या आहे तर त्या जाहीर सूचनेचा विषय इथं काय आहे तर बघा शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस मुलाखतीशिवाय पद निवडीचा विकल्प दिलेल्या संस्थेमध्ये पवित्र प्रणाली अंतर्गत शिक्षक भरती निवड यादीतील उमेदवारांना समुपदेशन पदस्थापना देण्याबाबत असा या ठिकाणी विषय आहे. म्हणजे जे काही निवड झालेली आहे उमेदवार तर त्यांचं समुपदेशनासाठी बघा पदस्थापना देण्यासंदर्भात इथं विषय घेण्यात आला आहे आणि ती नेमकी पदस्थापना समुपदेशन जे आहे तर ते कधी असणार आहे तर ते निश्चित आपण खाली बघूया. तर ह्याच्यामध्ये संदर्भ देखील आहे, तर एकूण चार संदर्भ देण्यात आले आहे. शासन निर्णय पंचवीस दोन दोन हजार चोवीसचा, त्यानंतर दुसरा शासन निर्णय आहे एकवीस सहा दोन हजार तेवीसचा, त्यानंतर बघा या ठिकाणी प्रसिद्धीपत्रक होतं सहा तीन दोन हजार चोवीसचं आणि माननीय शिक्षण सहसंचालकांचं महत्त्वाचं पत्र होतं अकरा सहा दोन हजार चोवीसचं, असे या ठिकाणी संदर्भ आहे. तर ह्या संदर्भानुसार इथं जे म्हटलेलं आहे की उपरोक्त संदर्भाविषयी जाहीर सूचित करण्यात आलं की शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस मुलाखतीशिवाय पद निवडीचा विकल्प दिलेल्या संस्थेमध्ये पवित्र प्रणाली अंतर्गत शिक्षक भरती निवड यादीतील उमेदवारांच्या कागदपत्र प्रमाणपत्र पडताळणी संदर्भ जो होता तीन नुसार करण्यात आली आहे. कागदपत्र पडताळणीसाठी उपस्थित उमेदवारांना संदर्भ क्रमांक एक मधील माननीय शिक्षण आयुक्त पुणे यांच्या पत्रात नमूद केल्याप्रमाणे संदर्भ क्रमांक दोन मधील शासन निर्णयात नमूद तरतुदीनुसार समुपदेशन पदस्थापना देण्याबाबत निर्देश आहे. म्हणजे जी काही पुढची प्रक्रिया आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं आहे इथं आणि पुढची प्रक्रिया समुपदेशन असणार आहे, तर ती प्रक्रिया संदर्भात हे पत्र असणार आहे. तर ह्यासाठी बघा उपस्थित उमेदवारांना काय उपस्थित उमेदवारांना शासन निर्णय जो आहे एकवीस सहा दोन हजार तेवीसमधील तरतुदीनुसार जी डेट देण्यात आली आहे तर ती डेट म्हणजे बघा बारा सात दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता समुपदेशनाने पदस्थापना देण्यात येणार आहे. यासाठी यादीतील नमूद उमेदवारांनी वेळेपूर्वी जिल्हा परिषद बीड सभागृहात बघा उपस्थित राहायचं आहे आणि सदर समुपदेशनास गैरहजर राहणाऱ्या उमेदवारांना शासन निर्णयातील तरतुदीनुसार माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद बीड यांच्या स्तरावरून परस्पर पदस्थापना देण्यात येईल, याची गांभीर्याने नोंद घ्यायची आहे. तर जे समुपदेशन असणार आहे बीड जिल्हा परिषदमध्ये तर ते बारा सात दोन हजार चोवीसला असणार आहे, म्हणजे उद्याच्या दिवसाला सध्या समुपदेशन जो आहे तर तो कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्यात आला आहे. तर संपूर्ण जे काही उप या ठिकाणी शिफारस झालेले उमेदवार असेल जिल्हा परिषद बीडमध्ये तर त्यासाठी अतिशय महत्त्वाचा सुवर्ण दिन असणार आहे उद्याचा, कारण त्या ठिकाणी तुम्हाला समुपदेशन संदर्भात जी काही प्रक्रिया असेल त्या संदर्भात त्या ठिकाणी प्रक्रियाही होणार आहे. तर अशी एक महत्त्वाचं लेटेस्ट अपडेट होती. तर ह्या संदर्भात जी यादी आहे तर ती यादी देखील आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथं जाऊन तुम्ही बीड जिल्हा परिषद संदर्भात जी यादी आहे संबंधित उमेदवारांची तर ती तिथं सर्च करा, तुम्हाला तिथं यादी मिळून जाईल. तर हे समुपदेशनाचं पत्र होतं बारा सात दोन हजार चोवीसला सध्या समुपदेशन असणार आहे. आणि जे उर्वरित ज्या जिल्हा परिषदचं सध्या बघा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं आहे तर त्या संदर्भात पुढील जी प्रक्रिया असणार आहे तर ती समुपदेशन संदर्भात तर त्यांचं देखील बघा लवकरात लवकर पत्र हे इश्यू होणार आणि त्यांना देखील समुपदेशनासाठी लवकरात लवकर बोलवण्यात येणार. त्यासाठी बघा तुम्ही जे काही तुमच्या जिल्ह्यात ज्या शिफारस झालेली जिल्ह्याची संपूर्ण जी काही माहिती असेल, तालुके किती, त्यानंतर तेथील जी काही भौगोलिक परिस्थिती कशी आहे ती संपूर्ण एकदा तुम्ही अभ्यास करून घ्या, जेणेकरून तिथं समुपदेशनाच्या वेळेला तुम्हाला जी शाळा त्या ठिकाणी दाखवली जाईल तर ती सिलेक्ट करण्यासंदर्भात बघा तुम्हाला योग्य तो त्या ठिकाणी सध्या कामात येईल. तर त्या संदर्भात आता दिवस आहे तर त्या संदर्भात तुम्ही त्या जिल्ह्यासंदर्भात संपूर्ण माहिती घ्या. तर अशी एक माहिती महत्त्वाचं पत्र होतं, कशी काय माहिती घ्यायची समुपदेशनासाठी जाताना काय करायचं त्या संदर्भात आपल्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ आहे तो देखील तुम्ही बघू शकता, जेणेकरून तुम्हाला एक अंदाज येईल नेमकं तिथं जाऊन काय करायचं समुपदेशनाच्या वेळेला. तर तो संपूर्ण डिटेल्स आपल्या व्हिडिओ आहेत यूट्यूबवर, त्या त्या ठिकाणी जाऊन तुम्ही सर्च करा. तर अशी एक सध्या महत्त्वाची इन्फॉर्मेशन होती. इन्फॉर्मेशन आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या अपडेट वेळोवेळी तुमच्यापर्यंत मिळेल. तर भेटूया एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.